पंढरपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा प्रकटीकरण शाखेची धडाकेबाज कामगिरी. पंढरपूर शहरातून मोटरसायकलची चोरी करणाऱ्या आरोपीविरुद्ध धडक कारवाई. आरोपीकडून पाच लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीच्या एकूण नऊ मोटरसायकली जप्त. पंढरपूर शहर पोलीस ठाणे हद्दीत पंढरपूर शहरात मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या उद्देशाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डॉक्टर अर्जुन भोसले, पंढरपूर उपविभागीय पंढरपूर यांच्या सूचनेनुसार व पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांची विशेष पथके नेमून पंढरपूर शहर व परिसरातील ज्या ठिकाणी मोटरसायकल चोरी जाण्याचे प्रमाण जास्त आहे त्या ठिकाणचे घटनास्थळ निरीक्षण करून व त्यावर बारकाईने लक्ष ठेवून गोपनीय बातमीदार यांच्या मार्फतीने मोटरसायकल चोरीबाबतची माहिती काढण्याचे काम सुरू असताना गोपनीय बातमीदाराकडून एक बातमी मिळाली की पंढरपूर शहरामध्ये बाहेरगावून काही आरोपी चोरी करण्याकरिता येत आहेत. त्यांचे नाव गणेश बाळासाहेब जाधव, राहणार जाधववाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. विकास महादेव पवार, राहणार नाभिरुई, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, सध्या वाडी नंबर दोन, माळशिरस, जिल्हा सोलापूर. सूरज लाल पवार, राहणार वालचंदनगर रोड, कळंब, तालुका इंदापूर. अतुल बाळू तुपे, राहणार इंदिरानगर, कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ओमकार आनंद वाघमोडे, राहणार एकवीस फाटा, माळशिरस, जिल्हा सोलापूर असे नाव कळालेवरून सदर आरोपी यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी एकूण आठ गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीकडून गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण सखोल तपास केला असता आरोपींनी पंढरपूर शहर पोलीस ठाणे येथे दाखल असलेले गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम.